हे पहा, गदा पण पाहून घ्या, सुंदर अशी आहे आणि हेवी आहे.
गदा पण आहे.
पहा, वजनाला पण चांगली आहे. आणि पाहून घ्या, खरंच खूप सुंदर असं 1 ग्रॅम मध्ये तुम्हाला सगळं गणपतीचे दागिने मिळत आहेत.
मोदक, मोदक पण सुंदर असं चांगला.
हे पहा, मोदक पण सुंदर आहे पहा, खरंच.
100 रुपये.
100 रुपये, फक्त 100 रुपये.
फक्त 100 रुपये. हे फक्त गणपतीसाठी महिनाभर 30 जुलैपर्यंत ऑफर आहे. 100 रुपये, 100 रुपये.
दुर्वा आहे पहा, सुंदर असे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलेलो ठाणे येथील senorita या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, त्यावरून आज आपण सर्व गणपतीची आभूषणं पाहणार आहे. यांच्याकडे सर्व रेट फक्त 50 रुपयापासून सुरुवात होते. तर अधिक माहिती आपण महेश सरांकडून जाणून घेऊ. त्याचबरोबर हे शॉप कुठे आहे मी तुम्हाला सांगते. पूर्ण परिसर जांभळी नाकाचा परिसर आहे. पदयात्री शॉपच्या अगदी समोरच आहे आपलं senorita 1 gram gold jewellery म्हणून. सुंदर अशी गणपतीचे आभूषण तुम्हाला इथे मिळणार आहे अगदी 50 रुपयापासून. खूप छान असं कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे तुम्हाला. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव महेश पाळसे. आता आज आपण senoritaच्या जांभी नाक्याच्या शॉपमध्ये आहोत. मागच्या वेळी पण आपण 1 ग्राम गोल्डच्या दागिन्यांचा व्हिडिओ टाकला, त्याला खूप चांगला असा प्रतिसाद भेटलेला होता. त्याच्यावरून आम्हाला कस्टमर्सचे भरपूर रिक्वायरमेंट्स आले की काय दागिने आहेत काय नाही, आणि भरपूर कस्टमर्स येऊन दुकानातून घेऊन गेले. ती ऑफर चालू होती, त्यामुळे कस्टमरने भरपूर असा चांगला प्रतिसाद आणि अजून पण ती ऑफर आपल्या शॉपमध्ये चालू आहे. तर हे शॉप एक्झॅक्टली कुठे आहे, तर हे जांभी नाका मार्केट, senorita कलेक्शन असं आपलं बघायला गेलं तर तुम्ही एंट्री करता तर गणपती मंदिराच्या सरळ लाईनीत पुढे आला तर senoritaचा असा मोठा बोर्ड आहे, होर्डिंग लागलेलं आहे. तिथे senorita कलेक्शन म्हणून आपलं 1 ग्राम गोल्ड ज्वेलरीचं खूप मोठं शोरूम आहे. तर तुम्ही या आणि प्रत्यक्षात येऊन ज्वेलरीचं दागिने बघून जावा. आता या 1 ग्राम गोल्डच्या चांगल्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्यामुळे आपण तुम्हाला 1 ग्राम गोल्डचेच गणपतीचे दागिने दाखवणार आहोत. तर गणपतीच्या दागिन्यामध्ये असं आहे की स्टार्टिंग रेंज 50 रुपयापासून ते फक्त 1000 रुपये लास्ट, त्याच्यावर प्राइस नाही आहे आपल्याकडे. हे फक्त गणपतीसाठी आहे. तर तुम्ही गणपतीचे दागिने आता बघू शकता आपल्याकडे काय काय आलेले आहेत नवीन नवीन. तर तुम्ही प्रथम हारमध्ये बघू शकता. हारमध्ये हा जो आहे दुर्वा हार, याची कॉस्टिंग आहे फक्त 300 रुपये. ही ऑफर 30 जुलैपर्यंतच आहे. 30 जुलैपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला हार 300 रुपयाला भेटणार आहे. हा दुर्वा हार असा.
पाहून घ्या जवळून, खूप छान आणि सुंदर असा हार आहे.
हा भरपूर अशी व्हरायटी आहे. हा घ्या, हा हार स्टार्ट होतो 650 रुपये फक्त. तुम्ही बघू शकता, एकदम फॅन्सी वर्क आहे, स्टोन्सचं वर्क आहे आणि गोल्ड प्लेटेड आहे.
खरंच खूप सुंदर काम केलंय.
650 रुपये फक्त, 650. हा बघू शकता, याची पण रेंज 650 रुपये.
पाहून घ्या, काम पण पाहून घ्या, खूप छान आणि सुंदर आहे.
एकदम सिंपल, गणपतीला शोभेल असा जास्त करून आमच्याकडे चालणारा हा मोदक हार.
मोदक हार पहा,
मोदक हार याची रेंज पण फक्त आणि फक्त 650 रुपये, 650.
सुंदर आहे पहा. खाली असा मोदक आहे आणि
मोदक आहे पूर्ण 21 लाईनचे, 2-2 लाईनचे मोदक, म्हणजे प्रत्येक साईडला 21-21 आहे.
अशा प्रकारचं तुम्हाला मिळणार आहे. छान आहे पहा. चेन दिली गेली आहे, ऍडजस्टेबल आहे.
ऍडजस्टेबल आहे. तुम्ही घरगुती गणपती बसवता ना, घरगुती गणपती 1.5 ते 3.5 फुटापर्यंतच असतात, तेवढीच लेंथ आहे, त्यामुळे ते काय ओके होऊन जातं एकदम घरगुती गणपतीसाठी.
ओके,
त्यामुळे ही लेंथ प्रॉपर आहे, ऍडजस्टेबल आहे.
बरोबर, ऍडजस्टेबल आहे,
तुम्हाला जशी पाहिजे तसं तुम्ही ते ऍडजस्ट करू शकता.
बरोबर. तुमच्या गणपतीच्या हाईटनुसार ते तुम्ही ऍडजस्ट करू शकता. आणि पहा, खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आता आपण पाहतोय.
हे घ्या, फक्त 250 रुपये, 250, 250.
पहा, 250 रुपीज फक्त.
त्यामुळे त्याला ते
पहा, हे पण तुम्हाला फक्त 250 मध्ये मिळतोय 30 जुलै पर्यंत.
250, 30 जुलैपर्यंत, त्यांना ते पण सांगा.
पहा
हे घ्या 300 रुपये.
पहा, अशा प्रकारचं पण तुम्हाला फक्त 300 रुपयामध्ये मिळणार आहे. सुंदर असं
हा घ्या मोत्यांचा 2 लाईनचा 300 रुपये,
पहा, मोत्यांचा पण सुंदर असं आहे.
550, 550. ठीक राऊंड प्लेटेड दगडूशेठ टाईप.
पहा, सुंदर असं काम केलं गेलंय.
आणि हारमध्ये तुम्हाला भरपूर असे डिझाईन्स आहेत. तुम्ही हार खाली आहेत
अशी इकडे आला तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळणार आहे. हारामध्ये पण भरपूर अशी तुम्हाला रेंज मिळणार आहे. अगदी 50 रुपयापासून स्टार्ट होते ते तुम्हाला फक्त जास्तीत जास्त 1000 रुपयामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे.
हजार हजार.
तेव्हा नक्की विजिट द्या, खूप छान असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व प्रकारचे गणपतीचे आभूषण तुम्हाला इथे मिळतील.
आता बघू शकता मुकुट. मुकुट असं एक तुम्हाला एक आयडिया देतो की कसं हे आपण गणपतीला हे करायचं. जसं आता हा हार आहे, हा मुकुट असं वेअर करतात. जास्त करून गणपतीला लागणारे हे दोनच दागिने, हार आणि मुकुट.
मुकुट,
जास्त सोबर आणि चांगले वाटतात गणपतीसाठी.
बरोबर,
आता गणपतीचा मुकुट हा जो आहे हा पण तुम्हाला 30 जुलैपर्यंत या खरेदी करा, 350 रुपये.
फक्त 350 रुपयामध्ये.
कोण 350 रुपये मुकुट, कोणताही मुकुट घ्या 350.
भरपूर अशी व्हरायटी आहे 350 मध्ये. पहा,
गोल्ड प्लेटेड आहे, क्वालिटी चांगली आहे, ब्रँडची आहे. जी ज्वेलरीला आपण प्लेटिंग करतो तीच प्लेटिंग केलेली आहे.
ओके, पहा. आणि सगळे 1 ग्रॅम मध्ये आहे का?
हो हो, 1 ग्राम प्लेटेड आयटम असतो तो senorita, फक्त 350 रुपये.
1 ग्रॅम मध्ये आहे, 1 ग्रॅम प्लेटेड मध्ये आहे. पहा, फक्त 350.
भरपूर असे मुकुट पण इथे आहेत आपल्याला.
आणि यांच्याकडची ज्वेलरी खरंच खूप सुंदर आहे.
नक्की विजिट द्या. आणि 1 ग्रॅम ज्वेलरीची पण आपला व्हिडिओ आहे, तो पण अजून त्याच्यावरची अजून पण ऑफर चालू आहे, तेव्हा नक्की विजिट द्या. 1 ग्रॅमच्या ज्वेलरी एक घेतल्यावर एक फ्री असा ऑफर अजूनही चालू आहे.
चालू आहे. बघू शकता मुकुट. मुकुट असा एक तुम्हाला एक आयडिया देतो की कसं हे आपण गणपतीला हे करायचं. जसं आता हा हार आहे, हा मुकुट असं वेअर करतात. जास्त करून गणपतीला लागणारे हे दोनच दागिने, हार आणि मुकुट.
मुकुट,
जास्त सोबर आणि चांगले वाटतात गणपतीसाठी.
बरोबर.
आता गणपतीचा मुकुट हा जो आहे हा पण तुम्हाला 30 जुलैपर्यंत या खरेदी करा, 350 रुपये.
फक्त 350 रुपयामध्ये.
कोण 350 रुपये मुकुट, कोणताही मुकुट घ्या 350.
भरपूर अशी व्हरायटी आहे 350 मध्ये पहा.
गोल्ड प्लेटेड आहे, क्वालिटी चांगली आहे, ब्रँडची आहे. जे ज्वेलरीला आपण प्लेटिंग करतो तीच प्लेटिंग केलेली आहे.
ओके पहा. आणि सगळे 1 ग्रॅम मध्ये आहे का?
हो हो, 1 ग्राम प्लेटेड आयटम असतो तो senorita.
1 ग्रॅम मध्ये आहे, 1 ग्रॅम प्लेटेड मध्ये आहे पहा, फक्त 350.
फक्त 350 रुपये. भरपूर असे मुकुट पण इथे आहेत आपल्या,
आणि यांच्याकडची ज्वेलरी खरंच खूप सुंदर आहे, नक्की विजिट द्या. आणि 1 ग्रॅम ज्वेलरीची पण आपला व्हिडिओ आहे, तो पण अजून त्याच्यावरची अजून पण ऑफर चालू आहे, तेव्हा नक्की विजिट द्या. 1 ग्रॅमच्या ज्वेलरी एक घेतल्यावर एक फ्री असा ऑफर अजूनही चालू आहे.
चालू आहे. कधी दर्शनासाठी जातात दुसऱ्यांच्या घरी, नातेवाईकडे जातात, तर गिफ्टिंग देण्यासाठी आपल्याला काय घेऊन जावं, तर हे बघा, हे असं त्रिशूल आहेत, परशी आहे, याची रेंज फक्त आहे 200 रुपीज,
पहा, फक्त 200.
200 रुपये. हे असं हळदी कुंकूसाठी आपण जर करंडा घेऊन जात आहे तर ह्याची रेंज आहे फक्त 150. लिमिटेड स्टॉक आहे, लिमिटेड स्टॉक आहे, 150.
अच्छा, 150 ला फक्त. यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी मिळेल आणि तुम्हाला क्वांटिटी पाहिजे असेल तर क्वांटिटी पण मिळेल.
थोडा क्वांटिटी पण मिळेल. तोडे,
ओ हे पहा, गदा पण पाहून घ्या, सुंदर अशी आहे आणि हेवी आहे पहा, वजनाला पण चांगली आहे.
गदा, गदा पण आहे,
आणि पाहून घ्या, खरंच खूप सुंदर असं 1 ग्रॅम मध्ये तुम्हाला सगळं गणपतीचे दागिने मिळत आहेत.
मोदक, मोदक पण सुंदर असा चांगला,
हे पहा, मोदक पण सुंदर आहे पहा, खरंच.
100 रुपये, फक्त 100 रुपये.
100 रुपये, फक्त 100 रुपये.
हे फक्त गणपतीसाठी महिनाभर 30 जुलैपर्यंत ऑफर आहे, 100 रुपये, 100 रुपये.
दुर्वा आहे पहा, सुंदर असे, फक्त 100 रुपये तुम्हाला सोन्याच्या दुर्वा, 1 ग्रॅम सोन्याच्या दुर्वा आहेत.
सोन्याचे
किती सुंदर आहे पहा, नाजूक काम केलं गेलं आहे, अगदी रिअल सोन्याचाच तुम्हाला फील येणार आहे, एवढं सुंदर काम केलं गेलं आहे. फक्त 100 रुपयामध्ये मिळत आहेत आणि ते पण छान असं त्याला वजन आहे. तुम्ही इथे प्रत्यक्ष आल्यावर काम पण पाहू शकता, खरंच खूप सुंदर असं आहे.
फुल, फ्लॉवर, हे कमलाचा फुल, कमल आहे, जास्वंदीचं फुल येईल आता.
हाय पहा, गणपतीच्या हातात जे फूल आपण ठेवतो त्याच्यातलं
हा,
जास्वंदीचं पण फूल येणार आहे लवकरच स्टॉक मध्ये, तेव्हा नक्की विजिट द्या. खूप छान असं
गणपतीसाठी लागणारी बिग बाली 50 रुपये,
पहा, बिग बाली पण फक्त 50 रुपयापासून तुम्हाला मिळते आणि यामध्ये पण सायझेस मिळतील तुम्हाला.
सायझेस मिळते छोटं. हे पान आहे, व्हिडिओ पान त्याला वर असं वर्क केलेलं आहे, 200 रुपये.
गणपतीचा, हे पहा, अशा प्रकारचं गणपतीचं आहे. 200 रुपये. पहा, मागून अशा प्रकारचं असणार आहे आणि पुढून अशा प्रकारचं.
पुढे. हे पूर्ण प्लेन गोल्डन पान, हे पण चांगलं.
हा, कोणाला फक्त गोल्डन प्लेन पाहिजे असेल तर हे पण घेऊ शकता.
गिफ्टिंग वगैरे साठी द्यायचं असेल घेऊन जावा, 200 250. हा,
आणि याची काय प्राइस आपल्याकडे?
200, 200.
200ला आहे. पहा, सुंदर आहे,
30 जुलैपर्यंत ऑफर आहे. नंतर एकदा एक स्टॉक संपला की रेट वाढू शकतात,
वाढू शकतात. पहा, म्हणजे हा स्टॉक आहे तोपर्यंत 30 जुलैपर्यंत तुम्हाला ही ऑफर मिळेल आणि त्यानंतर हा स्टॉक संपला तर तुम्हाला ह्याचे रेट थोडे वाढलेले मिळतील.
भेटेल रेट. त्यामुळे लवकरात लवकर या आणि हे दागिने घेऊन जावा.
लवकरात लवकर या नक्की. खरंच खूप छान असं कलेक्शन आहे आणि नक्की या, खूप छान असे तुम्हाला सर्व प्रकारचे दागिने मिळणार आहेत. आपण काही मोजकेच दाखवलेत, पण इथे आल्यावर तुम्हाला प्रत्यक्ष भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे.
भेटेल हो.
तेव्हा नक्की या. ते अगदी शॉर्ट मंगळसूत्रापासून ते लॉंग मंगळसूत्रापर्यंत तुम्हाला सर्व गोष्टी या शॉपमध्ये मिळणार आहेत. आणि मंगळसूत्रामध्ये भरपूर अशी तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल इकडे आल्यावर. त्याचबरोबर 1 ग्रॅम बँगल्समध्ये पण भरपूर अशी व्हरायटी आहे. तो शूट केलेला आहे, तो नक्की पहा. 1 ग्रॅम ज्वेलरीवर भरपूर असं आपण त्याच्यात कलेक्शन दाखवलेलं आहे आणि ती ऑफर अजून पण चालू आहे, तेव्हा नक्की या, खूप छान अशी ऑफर आहे. त्याचबरोबर तुम्हाला अशा प्रकारचे इयरिंग्स मिळणार आहेत सर्व प्रकारचे तुम्हाला. सिंपल क्लिप्सपासून ते कोरियन क्लिप्सपर्यंत तुम्हाला या शॉपमध्ये सर्व गोष्टी मिळत आहेत, तेव्हा नक्की या.